नमस्कार, कोकणसाद लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत. राष्ट्रप्रथम अशी म्हणणारी मंडळी देशामध्ये आहेत आणि अभिमान आहे की आमच्या सिंधुदुर्गामध्ये, आमच्या कोकणामध्ये सुद्धा राष्ट्राला महत्त्व देणारी मंडळी आहेत, सैनिक आहेत. खूप मोठा वारसा आमच्या जिल्ह्याला आहे, आमच्या तालुक्याला आहे. सावंतवाडीचे राजेसुद्धा सैन्य दलात होते हे सांगायला अभिमान वाटतो आणि हाच वारसा आमचे सावंतवाडीतले सुपुत्रसुद्धा जपतायत, हे विशेष आहे. सिंदूर ऑपरेशन हे देशभरात गाजलं आणि त्यावेळी शत्रू सैन्याला कशा पद्धतीनं भारतीय सैन्यानं पळवून लावलं हे आपण पाहिलं आणि या सैन्यामध्ये आमच्या कारिवडे गावचे सुपुत्र सुभेदार मेजर संजय सावंत आपल्या सोबत आहेत. आज त्यांची आपण विशेष मुलाखत घेतोय की ज्यांनी या ऑपरेशनमध्ये लीड केलं होतं. स्वतः संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी त्यांचं कौतुक केलं होतं आणि अभिमान आमच्या सगळ्या कोकणी माणसांना, आमच्या सिंधुदुर्गवासियांना होता, कारण आमचा कारिवडे गावचा एक सुपुत्र सुभेदार मेजर म्हणून तिथे काम करत होता, सिंदूर ऑपरेशनमध्ये काम करत होता. आमच्या देशातल्या आया बहिणींचं जेव्हा कुंकू पुसलं गेलं होतं त्याचा सूड घेत होता. थेट आपण सुभेदार मेजर संजय सावंत सरांकडे जाऊया. सर, खरं तर खूप खूप कौतुक आणि अभिनंदन आणि अभिमान वाटतो आम्हाला की तुम्ही आमच्या गावचे सुपुत्र आहात. ज्या सिंदूर ऑपरेशन वेळी आम्ही पाहिलं की आमचा एक सुपुत्र हा तिथे देशासाठी लढतोय, काय सांगाल हे ऑपरेशन नेमकं कसं होतं आणि तुमची तिथली भूमिका नेमकी कशी होती?
सर्वप्रथम जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सर्वात प्रथम मी कारिवडे गावचा सुपुत्र असून सावंतवाडीचा सुपुत्र आहे आणि मला ते ऑपरेशन सिंदूरमध्ये भाग घेण्याचं एक सौभाग्य लाभलं. ते माझ्या कालिका आईच्यामुळे, माझ्या गुरुवर्य वासुदेव गोसावी यांच्यामुळे, आईवडिलांमुळे, त्यांचा पुण्याई होती. परत आमचे मित्र यांचे सर्वांचं प्रेम, बबन साळगावकर प्लस बाकी मंडळी जेवढी सावंतवाडीकर माझे प्रिय आहेत, त्यांच्यामुळे ते मला वाटतं मला एक योगदान मिळालं. देवाने आशीर्वादाने पाठवलं की तू हे कार्य तुझ्या हातून व्हावं. आणि मी ते कार्य करताना ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्यावेळी लॉन्च झालं ऑपरेशन सिंदूर, माझ्या मनात एकच ध्येय होतं की काहीतरी देशासाठी करून दाखवावं. आणि आम्ही तेच ध्येय ठेवून आणि आमच्या आई बहिणींचा ज्याने सिंदूर पुसला त्या दुश्मनाला आम्ही 3 फीट जमिनीने नेस्त नाबूद करून गाडू एवढ्या ध्येयाने आम्ही लढत होतो. आणि जेवढं पण आमच्यावर अटॅक झाले, ड्रोन अटॅक झाले, काही झालं, ते आमचं एकच ध्येय फक्त राष्ट्रप्रथम आणि आपला सूड घेणे एकच. त्याने आम्हाला हिंदुस्थानच्या जनतेला आपलं धर्म विचारला तर आम्ही त्यांना धर्म सांगायला होतो. एकच धर्म आमचा की इंडियन आर्मी.
निश्चितच इंडियन आर्मी हा धर्म तुमचा होता आणि हे सगळं बघत असताना एक घटना पण तिथे घडली की ड्रोन हल्ले होत होते आणि एक ड्रोन हल्ला म्हणजे तुम्ही मगाशी म्हटलं तसं की अगदी तुमच्या जवळ पडला आणि तुमची पूर्ण टीम त्यातनं वाचली. तो प्रसंग कसा होता?
ज्या दिवशी फर्स्ट अटॅक आला होता त्यांचा RT ceiling झालं होतं. दोन अटॅकच्या द्वारे त्यांनी RT ceiling पहिले केलं. RT सिलिंगमध्ये आमच्या 10 मीटर एरियामध्ये जो बॉम्ब फुटला, सर्वात पहिला बॉम्ब पडल्यानंतर जे त्यांचं आपलं कोणत्याही ठिकाणी छोटा ॲटम बॉम्बचा धमाका झाला तर आपल्याला कसं वाटतं, त्या ठिकाणी आपल्या टीमचं सर्वात प्रथम एकच होतं ध्येय होतं की ते बॉम्ब पडल्यानंतर आमचं एकच रिॲक्शन होतं की अपने आप को पहले बचाओ, क्योंकि अगर हम बचे तभी तो लड़ सकते लड़ाई. अगर सोल्जर वो नहीं जो मैदान के अंदर अपनी जान खो दे, सोल्जर वो है कि अपने आप को बचाते हुए दुश्मन की जान ले ले, वही सोल्जर कहलाता है. इसी बात को हम ध्यान में रखते हुए उस बात को हमने देखा है. फिर वो बॉम्ब जब न्यूट्रल हुआ, ब्लास्ट हुआ नहीं, वो भगवान का आशीर्वाद था हमारे ऊपर और माँ काली का भी आशीर्वाद था, सौभाग्य था हमारा कि आशीर्वाद सबका था, इसलिए वो फटा नहीं बॉम्ब और हम पूरी टीम बची और हमने आगे कार्य अपना शुरू कर दिया.
निश्चित या सगळ्याचं कौतुक होतं ना. आम्हाला जेव्हा अभिमान वाटला किंवा तो एक फोटो मला अजूनही आठवतो की देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंहजी तुमचं कौतुक करत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य होतं, तुमच्या चेहऱ्यावर पण एक हास्य होतं. तेव्हा काय संवाद नेमका झाला?
माझा संवाद त्यांच्याशी हाच झाला की और अजून आम्हाला टाईम द्यायला पाहिजे होता, म्हणजे दुश्मनला आम्ही दाखवलं होतं काय ते. तर त्यांचा एकच आला होता की आप मराठा हो, बोला हाँ मराठा है, मरेगा लेकिन हटेगा नहीं. और दुश्मन को नेस्त नाबूद करने के लिए आपने सिर्फ हमें और 4 घंटे का मौका देते, दुश्मन को हम बता देते, नक्शे से मिटाने की हम हिम्मत रखते हैं. और मेरी जो टीम थी उसका जोश इतना हाई था, टीम के पूरे सदस्य बोलने लगे कि बिल्कुल हमें और 4 घंटे का मौका दो, हम दुश्मन को बता देंगे कि हम क्या चीज़ है. और वो सिर्फ ये जोश था कि अपनी जनता का प्यार लेकर ही जो हम लड़ते हैं बॉर्डर के ऊपर, सिर्फ जनता के प्यार के लिए और देश प्रेम के लिए, राष्ट्र हित के हिसाब से ही लड़ते. बाकी हमें एक ही चीज़ चाहिए होता है, वो है प्यार, वो जनता का मिलता है और हमारे जोश डबल होता है, दुगना होता है. हर दुश्मन के हर मुकाबले को, हर उसके शस्त्र का तोड़ हम ऑटोमेटिकली उस जोश के साथ निकाल लेते हैं.
निश्चितच तुम्ही जेवढं हिंदी चांगलं बोलताय, मराठी तर तुम्ही बोलताच, पण जी बोली भाषा आपली इथली आहे मालवणी, ती सुद्धा तुम्ही बोलता असं मला माहिती आहे. आणि तुमचं शिक्षण असेल, तुमच्या लहानपण असेल, बालपण असेल, ते सगळं आपल्या सावंतवाडीत गेलं आहे, आपल्या कोकणात गेलेलं आहे. त्याबद्दल काय सांगाल? आणि मालवणीत म्हणजे तुमका इतकी चांगली मालवणी अजूनही कशी येता?
माझो मुख्य उद्देश तोच असा, मी फक्त मालवणीच बोलतोय, जास्त मराठी बोलणे नाही, हिंदी फक्त तडे बोलतोय. हडे येल्यानंतर माझो जास्त गावातल्या सगळं म्हाताऱ्या शेतात राब वावरणा, क्योंकि लहानपणापासून मी पहिलो मराठी शाळेत शिकलोय. आपल्या ते माझे प्रभू गुरुजी होते हे शिकवणारे माका सातवीपर्यंत त्यांनी शिकवले. आणि नंतर RPD नंतर विनायक सरांनी, पहिले ढोकरे सर होते, राणेबाई होते, आणि ते विनायक सरांनी माझा हात धरले आणि त्याच्यानंतर शैलेश सरासारखो गावले आमका गुरुजी. त्यांनी पुढे गेल्यानंतर एकच ध्येय होता आपल्या, माझा होता काय की गावाकडची लोकं मेहनत करतात, आपल्या गावाक आम्ही काहीतरी नाव द्यायचं, आपल्या गावाचं नाव काहीतरी पुढे यायचा, होच माझं ध्येय होतो. आणि गावाकडे आता पण लोकं बोलतात तू मी डायरेक्ट मालवणी सुरू करते, कारण माका मालवणी माझी भाषा असा आणि माका ही मी या थंयसर पण बोलते. आणि थंयसर कोणतरी गावलो आपले IPS Pande आहात, तिचं DIG आहात आपल्या काश्मीर झोनमध्ये, ते गावले की आम्ही दोघे जण मालवणीतच पहिले मालवणी बोलतो, मग बाकीचा बघतोय काय. दुसरा हा गोष्ट की मालवणी माणूस ह्यो कितको कडक असा, माशासारखो मसाल्यासारखो, मालवणी मसालो असो कडक, तसो मालवणी माणूस कडक, ह्या आम्ही सिद्ध करून दाखयले मी या थंयसर. आणि जरूरत पडली तर ह्याच्या फुडें सुद्धा परत दाखयतले. आणि देवाक एकच आशीर्वाद सांगता की असो काहीतरी म्हाका मोको गावतो परत परत म्हाका मोको दी आणि ते म्हाका सिद्ध करून दाखोवच्यासाठी फक्त प्रोत्साहन देत राव. मी आता बाकीचा पुढे बघतोय.
निश्चित. एक शेवटचा प्रश्न म्हणजे आपल्या सावंतवाडीला किंवा सिंधुदुर्गात अगदी जनरल जगन्नाथराव भोसले त्यांचा सैन्यदलाचा इतिहास असेल, पुण्यश्लोक बापूसाहेब महाराजांचा इतिहास असेल, हे सगळं बघता आजही आपल्या सिंधुदुर्गामध्ये मग चौकुळ असेल, वेर्ले, शिरशिंगे, आंबोली किंवा आता कारुड्यात तुमच्यासारखी अनेक मंडळी ही सैन्य दलात आहेत. त्यापूर्वी संपूर्ण या सिंधुदुर्गातच अनेक मंडळी होती. आज हे प्रमाण थोडंसं कुठेतरी कमी झालेलं दिसतंय किंवा NCCमध्ये अनेक मुलं सहभागी होतात, कॅम्पला जातात, पण नंतरच्या फ्लोमध्ये जर बघतो आपण तर सैन्य दलात काही गावातली विशिष्टच मुलं ही दिसतात जी सैन्यामध्ये आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी जातात. काय संदेश द्याल आजच्या येणाऱ्या युवा पिढीला एक सैनिक म्हणून?
हा संदेश मी तुका मालवणीत देतोय, कारण लोकां मालवणीत ऐकतली जास्त. मेन म्हणजे काय हा, प्रत्येक घरातले आईचा मोठा कर्तव्य हा ते आपल्या मुळा किंवा देशाक घडवण्या, प्रत्येक स्त्रीचा कर्तव्य. आता देशाचो सैनिक युवा पिढी घडवणं ह्या कर्तव्य असता आईचा. आणि आजकालच्या आयांनी मी बघितलं ग्राउंडमध्ये ते फक्त जरा एकदा रनिंग केल्यान भरती जाऊचा तो बाबा पाय दुखतात आता ते जाऊ नको ह्याच सांगान परत माझो बाबू एकटोच देशासाठी नको. पण माझा एकच सांगणार, जगाचा हा तर देशासाठी जगाचा, जगाचा तर देशाच्या करता मराचा तर देशासाठी मराचा. आणि दुसरा गोष्ट काय, आजकालचा खानपान हा आता कुठेतरी चेंज हो गया आपला, कारण आपली आपली कोकणातली मासे भात खाणारी, भाकरी खाणारी, ता खंयतरी ह्यांच्यात ती मॅगी घुसली आणि त्यांची म्हाका वाटता लोकांनी आपलो ध्येय सोडून दुसऱ्या ठिकाणी चालले. आणि मेन म्हणजे आपली नवीन पिढी हा ती नशेच्या आहारी जाता कामा नये, ह्याच माझो कळकळीचो विनंती आहे तांकां सगळ्या घराघरात की आपल्या पोरावर लक्ष ठेवा, तो काय करता ता बघा. आणि देशासाठी त्याका एकच सांगा, कर कर्तृत्व कर, देशासाठी कर, माका तू बघू नको, देशाक बघले तो एक सोल्जर जो नागरिक हा देशासाठी प्रत्येकान जन्मा गेलेल्या मुलांना एकाच बघूया की मी फक्त देशासाठी देशाचो एक नागरिक बनाक, एक श्रेष्ठ नागरिक बनाक, मग तो कुठच्याही क्षेत्रात असा नाही त्यांनी बनवचा. आणि जर भरतीचा ध्येय जसा तुम्ही म्हटलात, आमचे सगळे राजसाहेब होते, आमचे त्यावेळी राजसाहेबांनी कर्नल साहेबांनी आमच्या गावातल्या लोकांना खूप जणांना भरती केल्यानी, कारण मराठा लायचे ते कर्नल ऑफ the regiment असत ते घेऊन झाले. आमच्या स्वतः माझे वडील मिलिटरीत होते, माझे आजोबा मिलिटरीत, माझा भाऊ पण आर्मीमध्ये होता. अशी गावची आम्ही 27 पोरं भैरवात, पण आज भैरवाची स्थिती हा ती एक पण मुलगो पुढे होणार नाही. जातात मुला कोशिश करतात पण ध्येय गाठणार नाही, कारण मधीत अर्ध्यावर सोडतात, अर्ध्यावर सोडून काम होतं ना. ध्येय द्यायला तर आपला सगळा पुढे तर घ्या ध्येय थेया तुमका हे नक्कीच देव तुमका मार्ग दितलो आणि यशस्वी करतलो. मेन अजून काय असा सांगायची गोष्ट म्हणजे फक्त बाकीचे लक्ष सोडून कर्तृत्वाकडे लक्ष द्या. जर प्रत्येकानं आपल्या कर्तृत्वाकडे लक्ष दिलं तो प्रत्येक एक नाही तर आपल्या गावातली 100 मुला आज नाही उद्या भरती ही पुढच्या 2 वर्षात दिसतील. कारण आपली अकॅडमी 2-3 चालली आहे सर, बघितलं मी मराठा अकॅडमी हा, आपली महेंद्र अकॅडमी हा, त्या अकॅडमीत मी स्वतः जाऊन लेक्चर केलं आहे, मार्गदर्शन करतोय आणि अजून पण तुमच्या माध्यमातून कोणाक जर मार्गदर्शन आमच्याकडून होया तर आम्ही कधी पण मार्गदर्शन तयार हो. फक्त तुम्ही पुढे या, आम्ही तुमच्यासोबत असू.
निश्चितच खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधला. सांगायला अभिमान वाटतो, जेव्हा कधी सावंतवाडीचा इतिहास पुन्हा लिहिला जाईल त्यात संजय सावंत, मेजर सुभेदार संजय सावंत हे नावसुद्धा खूप मोठ्या अभिमानानं घेतलं जाईल, हेच या निमित्तानं सांगतो. तुमच्याकडे बघून अनेक युवक, अनेक सैनिक तयार होतील आणि जे देशाची सेवा तुम्ही जी केली आहे तशाच पद्धतीनं ते सुद्धा या ठिकाणी करतील, हा एक विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला आमच्या देशाच्या रक्षणासाठी आणि देशकार्यासाठी आमच्या संपूर्ण टीमकडनं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जाता जाता पुन्हा एकदा सांगतो की कोकणवासीय म्हणून तुमचा आम्हाला अभिमान आहे. धन्यवाद.